लाडक्या बहिणींसाठी महत्वाची बातमी. मंत्री अदिती तटकरे यांनी लाडक्या बहिणींना मोठं आवाहन केलंय. दरम्यान लाडकी बहीण योजनेसाठी सर्व पात्र महिलांना दरमहा एक हजार पाचशे रुपये दिले जातात. यासाठी एकतीस डिसेंबर ही केवायसी करण्यासाठी अंतिम मुदत देण्यात आली होती. आता ई केवायसी करण्यासाठी फक्त दोनच दिवस शिल्लक असल्यामुळे आता मंत्री अदिती तटकरे यांनी लाडक्या बहिणींना महत्वाचं आवाहन केलेलं आहे. लवकरात लवकर लाडक्या बहिणींनी ई केवायसी प्रक्रिया पूर्ण करणं आवश्यक आहे असं त्यांनी म्हटलंय. सोबतच एकतीस डिसेंबर ही अंतिम तारीख असून आता फक्त दोनच दिवस उरले, त्यामुळे आपली प्रक्रिया लवकरात लवकर पूर्ण करावी अशी विनंती अदिती तटकरे यांनी केली आहे. लाडक्या बहिणींना पहिल्यांदा अठरा नोव्हेंबर पर्यंत ई केवायसी करण्यासाठी अंतिम मुदत देण्यात आली होती. मात्र त्यानंतर काही तांत्रिक अडचणींमुळे ही मुदतवाढ वाढवण्यात आली आणि ई केवायसी करण्यासाठी एकतीस डिसेंबर ही तारीख देण्यात आली. त्यामुळे आता काहीच काळ शिल्लक असल्यामुळे महिलांनी लवकरात लवकर ही केवायसी पूर्ण करावी असं त्यांनी सांगितलेलं आहे. ज्या महिलांकडून ई केवायसी करताना काही चुकीचे पर्याय निवडले गेले असतील त्यांनी सुद्धा दुरुस्त करण्यासाठी फक्त ही संधी त्यांना देण्यात आली असल्याचं त्यांनी म्हटलंय. त्यामुळे ई केवायसी जर केली नाही तर तुम्हाला या योजनेतून वगळलं जाईल असं देखील त्यांनी सांगितलंय. त्यामुळे लवकरात लवकर लाडक्या बहिणींनी, पात्र लाभार्थ्यांनी ई केवायसी प्रक्रिया पूर्ण करण्याचं आवाहन मंत्री अदिती तटकरे यांनी.